नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या दागिन्यांचे असे तीन दागिने बघणार आहोत जे साडीवर घालण्याची सध्या खूपच fashion ट्रेंड करत आहे. नंबर एक, महाराष्ट्रीयन ठुशी. मैत्रिणींनो, सोन्याचा नेकलेस घालण्याची fashion ही कधीच मागे पडून सध्या ठुशी घालण्याची fashion पुढे ट्रेंड करत आहे. ठुशी ही एक लहान सोनेरी मण्यांची एकमेकांमध्ये गुंफून बनवलेलं चोकर आहे. हे ॲडजस्टेबल दोरी ठुशीला असल्याने ही ठुशी खूपच छान दिसते व कमी जास्त ॲडजस्ट करता येते. या ठुशीमध्ये ट्रेंडी रंगीबेरंगी खडे, मोती असलेले पेंडंट डिझाईन्स खूपच अट्रॅक्टिव्ह व क्लासी लुक देतात. ठुशी हा दागिना नाजूक तसेच हेवी पॅटर्नमध्येही आपल्याला घडवून घेता येतो. तीन ग्रॅमपासून ते सात ते आठ ग्रॅमपर्यंत हेवी लुक देणारी ठुशी अगदी लाईट वेटमध्ये आपल्याला घडवून मिळते. ठुशीमधील जोंधळी पोत हा नेकलेस देखील खूप खूपच छान दिसतो. तसेच जवळजवळ प्रत्येक सणाप्रसंगी किंवा कार्यक्रमांप्रसंगी ठुशी घातल्यास सध्या सगळ्या स्त्रिया प्राधान्य देत आहेत. सध्या ठुशी घालण्याची fashion खूपच ट्रेंड करत आहे. नंबर दोन, कोल्हापुरी साज. कोल्हापुरी साज हा पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिना आहे. मागील काही काळात कोल्हापुरी साज घालायला स्त्रियांना आवडत नव्हते, पण सध्या कोल्हापुरी साजची fashion पुन्हा ट्रेंडमध्ये आलेली आहे. भरगच्च लुक देणारा हा दागिना प्रत्येक स्त्रीला एवढा आवडत आहे की ऑक्सिडाइज कोल्हापुरी साज देखील मार्केटमध्ये बघायला मिळत आहे. सोनेरी मण्यांसोबत हे साज पानाच्या आकाराचे पेंडंट खूपच छान दिसतात. सोन्याच्या तारेने विणले जाते व गुलाबी, लाल, हिरव्या स्टोनने हे केलेले असतात. तसेच यामध्ये खूपच रिच व एलिगंट लुक येतो. सध्या स्त्रियांच्या गळ्यामध्ये कोल्हापुरी साज नेकलेस सेट बनवून घेत आहेत. असा नेकलेस देखील खूपच आकर्षक व सुंदर दिसतो. नंबर तीन, मोहनमाळ. मोहनमाळ हा एक अतिशय आकर्षक व अतिशय सुंदर महाराष्ट्रीयन दागिना आहे, जो साडीवर अप्रतिम दिसतो व साडीतील लुक खूप आकर्षक बनवतो. असा हा हार घालण्याची देखील सध्या खूपच fashion ट्रेंडमध्ये आहे. मोहनमाळ हा लहान सोनेरी मण्यांनी बनवलेला एक बहुस्तरीय हार आहे. हा हार वेगवेगळ्या लांबींमध्ये येतो. हा हार घातल्यावर खूपच आकर्षक मराठमोळा लुक देतो. हा हार तीन ते चार लेअरपासून सात ते आठ लेअरपर्यंत बनवला जातो.